जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचं काही वाद अ, जुनी इमारत पडल्याचं असं तुमच्यावर आरोप करण्यात येत आहे, काय?
हा, ती हास्यास्पद गोष्ट आहे. खरं तर अ, आमच्या गावकऱ्याचा मला एवढा अभिमान आहे, आमच्या पूर्वजांचा, की संगूच्या वाडीमध्ये मंदिर उशिरा बांधलं आहे आणि जी जुनी बिल्डिंग होती पडाय झालेली, तिचं फर्निचर वगैरे तुम्हाला आता दाखवलं आहे. त्या शाळेचं बांधकाम गाववाल्यांनी वाळू आणून चुन्यामध्ये दळून विटाचं पत्राची शाळा बांधली होती. विटाचं बांधकाम जवळपास एकोणीसशे साठच्या आसपास, आणि तेव्हा आमचा जन्म झाला. ही गावकऱ्यांनी बांधलेली शाळा आहे. या शाळेतून शिकून गेलेले अनेक माणसं मोठे झाले, इथून गेलेले मोठ्या पदावर गेले. त्यामधले आमचे शिवाजी येईलवाड हे इंजिनियर साहेब झाले. त्यांनी आमच्या गावाला सुयोग पेट्रोल पंप ह्या हायवेला टाकलाय. सुयोग हॉटेल त्यांचं जोरात चालते. पुण्याला त्यांच्या हाताखाली जवळपास बेकार अभियंते पाच पंचवीस लोक आहेत. पन्नास शंभर लोकांना त्यांनी कामगार उपलब्ध करून दिला. त्यांची इच्छा झाली की आपल्या या शाळेतून गेलेले जुने सगळे मित्र घेऊया, मुलं घेऊया. आणि गेल्या वर्षी पंधरा ऑगस्टला त्यांनी इथली शाळा, इथली अवस्था बघून, पावसात गळत होत असलेली शाळा, पत्राची शाळा, पडाय झालेली शाळा, मोडकळीस आलेली शाळा आपण मोडूया आणि पुन्हा गावकऱ्याची शाळा आपल्या श्रमदानातून, आपल्या सगळ्यांच्या शक्तीतून, आमच्या मदतीतून आम्ही पुढे होतो. पुढाकार घेऊन त्यांनी ही शाळा एक वर्षामध्ये उभा केली. ते बिल्डिंग आता पाठीमागे समोर आहे. यापूर्वी कालच्या वीस तारखेला म्हणजे दीपावलीमध्ये आमच्या शाळेचं काम पूर्ण झालं. डिजिटल शाळा आहे, त्याच्यामध्ये एल ई डी आहेत, म्हणजे सगळं ऑनलाईन शिक्षण. आता आमच्याकडे तीन शिक्षक आहेत, वर्ग चार आहेत. एक शिक्षक कामात गेला तर दोन शिक्षक वर्गावर गेल्यावर दोन दोन वर्गामध्ये एल ई डी चालते विद्यार्थ्यांना शिकवायला. अशी सुंदर शाळा, डिजिटल शाळा, तालुक्यात कुठली शाळा असेल तर दाखवा आम्हाला लोकप्रतिनिधींनी. पण इथे सरपंचांनी त्याची बाजू पूर्ण केलेली आहे. शिवोला, बीडीओला, शिक्षण अधिकाऱ्याला ठराव दिलेला आहे. इथल्या जिल्हा परिषद शालेय समितीचा ठराव आहे, ग्रामपंचायतचा ठराव आहे, ग्रामसभेचा ठराव आहे. ग्रामसभेमध्ये एका मेंबरचा विरोध आहे, शंभर एकशे एक सह्या आहेत, त्याच्यात एक मेंबरचा विरोध आहे. आणि त्याला वर्ष झालं, वर्ष झाल्यावर त्यांनी एक पत्र सुद्धा दिलं नाही शिवोनी, बीडीओनी. आणि मग आता तक्रारी, शाळा पाडली, शाळा पाडली. आणि बांधलेलं कोणी सांगा? एवढी सुंदर वस्तू.
करण्यात आले की तुम्ही दडपशाहीने पाडलेली आहे आणि कुणाचीही परवानगी घेतली नाही असं नमूद करण्यात आलं.
परवानगी शाळा बांधतानाच आम्हाला परवानगी नव्हती, श्रमदानात बांधली होती. आणि या गावची बांधकामाची परवानगी ग्रामपंचायत देत असते. आणि शाळेची बिल्डिंग म्हणून प्रशासनाला कळवलेलं आहे. शिव मॅडमची आमच्याकडे रिसिव्ड आहे, तुम्हाला दाखवतील सरपंच. शिक्षण अधिकाऱ्याला दा- दिलेली रिसिव्ड आहे, पंचायत समितीला दिलेली रिसिव्ड आहे, ठराव आहेत आणि दोन्ही ठराव आहेत, शालेय समिती, ग्रामपंचायत आणि ग्रामसभा यांचे ठराव आहेत. त्याचे सगळ्या वोशा आहेत आमच्याकडे. पाठपुरावा आम्ही बीडीओ साहेबांना दाखवलं. कालच बीडीओ साहेब येऊन गेले म्हणे, परवाला माझी भेट झाली. आणि साहेब तुम्ही गरीब माणसं कशाला दबावला पडता म्हणलं इथं, तुम्ही सांगा लोकप्रतिनिधीला फोन येत असेल तर, साहेब तिथली शाळा बघा म्हणावं जाऊन, सुंदर शाळा बांधली, तुमच्या सुद्धा गावात नाही. तुम्ही केलेले रोड तर सहा महिन्यात उकळून जातात, पण संगूच्या वाडीची शाळा येऊन बघा आणि मग फोन करा. म्हणजे गावाला बदनाम झालं साहेब, सरपंच आणि एखाद्याची तक्रार असेल, पण आज माझं गाव बदनाम झालं. इथं बारावीपर्यंतची शाळा आहे, गावचा तो संदर्भ होता, ग्रामपंचायत माझ्या गावाला नव्हती, पांगऱ्याला होती. शाळा मात्र आठवीपर्यंत संगूच्या वाडीला होती. ते कैलासवासी नामदेव महाराज गोटमवाड, ते आमच्या गावचे जावाई.
त्यांच्या पुढाकारातून त्यावेळेस आमचा गाव उभा टाकला आणि आता शिवाजीरावच्या पुढाकारातून हा गाव उभा टाकला आणि हे वास्तू तुमच्या समोर आहे की भविष्यामध्ये आमचे हे मुलं घडणार आहेत. शाळा म्हणजे विद्या मंदिर आहे, विद्येचं मंदिर आहे, हे काही तमाशा चालवायचा खेळ नव्हे. म्हणून शाळेला कसं बघावं, शाळेकडे कसं बघावं, चूक केली तर चूक सांगावं, आम्हाला मंजूर आहे, आमचा कान धरावं चूक केल्यावर, पण चूकच केली नाही, चांगलं काम केल्यावर बी पाठीवर थाप नाही. काम करे करीम साबण अंडा खाय चान्स साहेब, ही असली अवस्था झाली इथं. म्हणून या तक्रारीला तथ्य नाही आणि जो कोणी ग्रामसेवक आहे त्याला बदली नाही, त्याला प्रशासनानं, बीडीओ साहेबांना, सीओ साहेबांनी तात्काळ निलंबित केलं पाहिजे. आणि माझी दुसरी एक विनंती आहे, या गावातले जे या तालुक्यातले जे ग्रामसेवक आहेत ते गावागावात जाऊन त्रास देतात, त्यांना इतर तालुक्यात त्याची बदली करावी, या तालुक्यात त्यांना ठेवू नये. दोन महिन्याला बदली, ते कुठेच काम करत नाहीत. आणि साध्या मॅरेज सर्टिफिकेटला पाच पाच हजार मागतात, एवढे गु खाऊ. हे ग्राम चोर आहेत, ग्रामसेवक नव्हत, हे ग्रामपंचायत अधिकारी नव्हत, हे गाव चोर अधिकारी आहेत. यांची तात्काळ बदली करावी आणि हे खोटे गुन्हे जे दाखल करत आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा, त्यांना निलंबित करावं. आणि हे मागची जी तक्रार आहे ना, येऊन बघावं. तुम्हाला माझी विनंती आहे, तुमच्या माध्यमातून जे समाजामध्ये जे विष पेरलं गेलंय, संगूच्या वाडीचं नाव बदनाम केलंय, आमचा वारसा असलेलं संगूच बरं झालं, आमच्या पूर्वजाचा संदेश तुमच्या माध्यमातून गावागावात पोहोचावा. लोकसहभागातून बांधलेली शाळा जीर्ण झाली, पडायला झाली, पाडताना साप निघाला, ती शाळा आम्ही पाडून मैदान केलंय आणि डिजिटल शाळा केली. ते स्वागत करणं तिकडेच गेलं, अनेक ठिकाणी स्वागत केलंय शिवाजीरावचं. शिवाजीरावांनी पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा शाळा बांधल्यात आणि माझ्या गाव त्याच्यातून त्यांची कल्पना आली की माझ्या गावची शाळा बांधली पाहिजे. आणि पुन्हा इथं
ग्रामपंचायत सरपंच.
ठराव कधी घेतला होता शाळा पाडण्याचा?
सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस.
ग्रामसेवक तर तुमच्यावर आरोप करत आहेत की शाळा ही दिवाळीच्या सुट्टीमध्ये पाडली.
शाळा पाड पाडली वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सु अ, सोमवारी. कुठल्याही सुट्टीचा आम्ही हे केलेलं नाही आणि सगळं प्रोसिजरनं पाडण्याचं काम केलं गावकऱ्याच्या वतीनं. सर्व गावकरी होते. ग्रामशो ग्रामसेवकाच्या वेळोवेळी तक्रारी गाव गावकऱ्यांच्या जाऊ लागल्या बीडीओ साहेबापाशी आणि त्यांनी खंडणीची मागणी करत होते गावकऱ्यांना वेळोवेळी. मॅरिज सर्टिफिकेट असेल, कुठलं फेरफार असेल, अ, या संदर्भात त्यांनी आहे ना ब- तक्रारी येऊ लागल्या आणि बीडीओ साहेबांनी दोघांची सुनावणी घेतली. सुनावणी आणि बीडीओ साहेबांनी सत्तावीस तारखेला ऑर्डर काढली आणि संबंधितांना तुम्ही चार द्या असं अ, त्यांना आदेशित पण केलं अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी ग्रामसभ ग्रामसेवकांच्या मिटिंगमध्ये. तर तो अ, व्यक्ती आजही पण अ, संबंधित आलेल्या नवीन ग्रामसेवकांना चार्ज देत नाही आणि ख- जे काही माझ्यावर सरपंचावर खोटे आरोप केले त्यांनी पूर्ण पूर्ण खोटे आरोप केलेले आहेत, त्याच्यात एकही तथ्य गोष्ट नाही. आणि बीडीओच्या विरोधात त्यांनी त्या सभेमध्ये आ- आरेरावीची भाषा केली आणि बीडीओ साहेबाच्या अ, म, तक्रारी अ, शिवपर्यंत नेल्या त्यांनी. आणि काल पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी माझ्या विरोधात अ, ग- शाळा पाडली व पत्रे विकली आणि माझ्याकडे फोटो आहेत टेम्पोच्या. आणि दुसरी गोष्ट, शा- ग्रामपंचायतीला लॉक टाकला त्यांनी. ग्रामपंचायतमधले पूर्ण दप्तर प्रोसिडिंग हे स्वतःच्या घरी नेऊ लागल्यामुळे मी लॉक टाकला. तिथलाच ग्रामपंचायतचाच लॉक, त्या गेटला दोन लॉक आहेत, तिथलाच लॉकची चाबी सेवकाला द्यायची नाही. मी फो- फोन केल्याशिवाय तुम्ही ग्रामसेवक आल्याच्या नंतर मला कळवा, मी उघडायला सांगतो, असं मी ते केलं. त्या गोष्टीचं मी सांगतोय.